अतिग्रे येथे वृक्षारोपण कार्यक्रम, राजर्षी शाहू महाराज यांच्या शतकोत्तर जयंतीनिमित्त उपक्रम. अतिग्रे तालुका हातकणंगले येथे सुवर्ण महोत्सवी राजर्षी शाहू महाराज जयंती उत्सवानिमित्त जिल्हा परिषद कोल्हापूरच्या वतीनं 21 जून ते 30 जूनपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी 30 जून रोजी या समारोपाच्या कार्यक्रमात राजर्षी शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या ऐतिहासिक शाहू तलावाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण, स्वच्छता व परिसराचे सुशोभीकरण असा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन अतिग्रे ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड यांच्या वतीनं करण्यात आलं.
आधार फाउंडेशन रुकडी, शाहू फाउंडेशन अतिग्रे, संजय घोडावत विद्यापीठ विद्या मंदिर अतिग्रे यांच्या सहकार्याने व हातकणंगलेच्या गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांच्या उपस्थितीत 500 देशी वृक्षांचे वृक्षारोपण उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमास मंडल अधिकारी नवेली बेळणेकर, अधिकारी सतीश देशमुख, ग्रामसेवक बाबासाहेब कापसे, तलाठी नितीन जाधव, केंद्र प्रमुख शशिकांत पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर उषाराणी खोत, आरोग्य सेवक महेश वडर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, अतिग्रे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.